नमस्कार, मी राम शिंदे, के एस के सोशल नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, बातमी आहे सातारा जिल्ह्यातील लोकसभेच्या राजकीय आखाड्याची. महाराष्ट्राच्या राजकारणात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते आजपर्यंत देशाचे राजकारण असेल किंवा महाराष्ट्राचे, सातारा हा जिल्हा नेहमीच चर्चेत राहतो. त्यातच हा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून देखील याकडे पाहिले जाते आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाने नुकतीच महायुतीच्या विरोधात जावळीचे निष्ठावंत सुपुत्र, अगदी तळागाळातील जनतेच्या मनात आपले आगळे वेगळे स्थान निर्माण केलेले शरद पवार साहेब यांच्यासोबत भक्कम उभे असणारे नाव म्हणजे आमदार शशिकांत शिंदे. आमदार शशिकांत शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आणि जावली तालुक्यासह सातारा जिल्ह्यात चौका चौकात कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी चक्क पेढे वाटून आनंद साजरा केला. कारण जावळी ही पराक्रमाची भूमी. या जावळी तालुक्याने आजपर्यंत सामाजिक व राजकीय क्षेत्रात अनेक एकापेक्षा एक हिरे, अगदी झेडपी पासून ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असे बहुमान या जावळी तालुक्याने कमावला आहे. देशाच्या संरक्षणासाठी देखील या सातारा जिल्ह्यातील जवानांची संख्या आपल्याला जास्त पाहायला मिळते. फौजींचा जिल्हा म्हणून देखील या जिल्ह्याची आणि तालुक्याची ओळख आहे. आणि याच जावळीच्या मातीतील सुपुत्राला आता खासदार होण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांनी दिली आणि जावळीच्या जनतेसह सातारा जिल्ह्यात जल्लोष पाहायला मिळाला. आमदार शशिकांत शिंदे यांची लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच शशिकांत शिंदे यांनी आपल्या लोकसभा मतदारसंघात रॉयल एंट्री करत पुरोगामी महाराष्ट्राचे विचार जतन करणाऱ्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीतिसंगम या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेऊन कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली. विविध वाडी वस्ती तसेच गावोगावी साहेब जात त्यांच्या निष्ठावंत आणि जुन्या जाणत्या लोकांना भेटत होते. याच दरम्यान शशिकांत शिंदे यांच्यावर प्रेम करणारा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे आणि याची झलक आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी केलेले शक्ती प्रदर्शन आणि जमलेला महाविकास आघाडीचा प्रचंड जनसमुदाय हा विरोधकांना घाम फोडणारा होता.
शशिकांत शिंदे यांच्या स्वागताला गावागावात आणि चौका चौकात हजारोंच्या संख्येने गर्दी करत होता. माता भगिनी ओवाळणी करत साहेबांना आशीर्वाद देत होत्या. तर जावली महाबळेश्वर तालुका एकशे पाच गाव समाजात साहेब गावोगावी जाऊन लोकांशी संवाद साधत देवी देवतांचे आशीर्वाद घेत आपल्या शिंदेशाही शैलीत जनतेला भावनिक हाक घालत होते. थोडक्यात काय तर शशिकांत शिंदे यांना जाहीर झालेली लोकसभेची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाची उमेदवारी आणि त्यानंतर कार्यकर्ते व शिंदे समर्थक यांच्यामधला असणारा प्रचंड उत्साह, जागोजागी होणारे स्वागत, गर्दी आणि या दौऱ्यादरम्यान उमेदवार शशिकांत शिंदे यांनी जनतेला घातलेली साथ, या सर्व गोष्टी कशा प्रकारे फायदा येणाऱ्या काळात राष्ट्रवादी शरद पवार साहेब आणि शशिकांत शिंदे यांना होईल हे पाहणं फार महत्त्वाचे आहे. कारण शशिकांत शिंदे हे आव्हान स्वीकारणारे नेते म्हणून ओळखले जातात. उमेदवारी मिळाल्यानंतर जो जल्लोष पाहायला मिळाला तो यापुढे मतदानापर्यंत कायम ठेवण्यासाठी शशिकांत शिंदे यांना प्रयत्न करावे लागणार की महायुतीचा उमेदवार आपली क्रेज वाढवणार हे पाहणं येणाऱ्या काळात खूप महत्त्वाचं असेल. आपण ताज्या घडामोडीवर लक्ष ठेवून राहू, तोपर्यंत तुर्तास एवढेच.